एरवी चित्रपटामध्ये झुकेगा नहीं साला असं म्हणत ताठ मानेने फिरणारा अभिनेता त्याच्या खऱ्या आयुष्यामध्ये त्याला आता कारागृहात जाण्याची वेळ आली होती. दाक्षिणात्य फिल्म अभिनेता Allu Arjun याला जेलमध्ये जाण्याचा प्रसंग त्याच्यावरती ओढावला होता. काय होतं संपूर्ण प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी अनुराधा आणि तुम्ही बघताय Wise Together. दाक्षिणात्य अभिनेता Allu Arjun याचा पुष्पा टू हा चित्रपट सध्या खूप मोठ्या प्रमाणात गाजतोय. त्याचा हा चित्रपट मोठ्या प्रमाणात गल्ला सुद्धा कमवतोय. त्यामुळं त्याचा एक हैदराबादमध्ये प्रीमियर लॉन्च करण्यात आला होता आणि त्या प्रीमियरला स्वतः Allu Arjun सुद्धा उपस्थित राहणार होता. आता Allu Arjun येणार म्हणल्यानंतर त्याचे चाहते वर्गाने तिथे मोठ्या प्रमाणात गर्दी केली आणि ही गर्दी एवढ्या प्रमाणात वाढली की ते नियंत्रण नियंत्रणामध्ये आणणं अशक्य होऊन बसलं आणि अशात झाली चेंगराचेंगरी आणि या चेंगराचेंगरीमध्ये रेवती नावाच्या महिलेचा जीव गुदमरून त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. त्या चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झालाय आणि अनेक जण जखमी झालेत असं म्हणल्यानंतर मात्र कारवाई करण्यात आली. पोलिसांनी ही कारवाई केली आणि या कारवाईच्या दरम्यान Allu Arjunला अटक करण्यात आली. यावर तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यावर म्हणतात की कायदा सर्वांना समान आहे, त्यात आपण हस्तक्षेप करणार नाही, तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. Allu Arjunचं अटकेचं हे नाट्य दिवसभर चाललं. सुरुवातीला पोलिसांनी Allu Arjunला अटक केली, त्यानंतर Allu Arjunचा जामीन कोर्टाने नाकारला. मध्यंतरी त्याची ब्लड टेस्ट सुद्धा करण्यात आली. या दरम्यानच्या काळामध्ये Allu Arjunकडून तेलंगणा उच्च न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज करण्यात आला. आता खालच्या कोर्टाने त्याचा जामीन नाकारला होता, पण उच्च न्यायालयाने म्हणजे तेलंगणा उच्च न्यायालयाने Allu Arjunचा जामीन स्वीकारला आणि Allu Arjunला दिलासा मिळाला. नाही तर Allu Arjunला येत्या सोमवारपर्यंत पोलीस कोठडीत राहावं लागलं असतं. आता मात्र या केसला एक नवीनच वळण येते. आता ज्या अगोदर पोलिसांनी Allu Arjunवरती कारवाई केली होती ती रेवतीच्या कुटुंबियाकडून. आता रेवतीचे पती भास्कर यांनी ही कारवाई मागे घेण्याचं सांगितलेलं आहे. त्याच्या म्हणण्यानुसार Allu Arjunला अटक झालेली आहे असं मला माहिती नव्हतं, ती चेंगराचेंगरी झाली आणि त्यामध्ये रेवतीचा माझ्या पतीचा मृत्यू झाला. या चेंगराचेंगरीमध्ये माझ्या पत्नीच्या झालेल्या मृत्यूला Allu Arjun जबाबदार नसल्याचं आता तिच्या पतीनी स्पष्ट केलेलं आहे आणि त्यामुळं याच्यामध्ये Allu Arjunचा काही दोष नाही आणि याच खातर मी ही केस माझी मागे घेणार असल्याचं रेवतीची पती, जी मृत महिला रेवती आहे, तिच्या पतीनी सांगितलेलं आहे. तत्पूर्वी पोलिसांनी मृत महिलेच्या कुटुंबियाच्या तक्रारीचे आधारे चिक्कडपल्ली पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे पाच आणि एकशे अठरा एक अंतर्गत अभिनेता Allu Arjun याच्यावरती आणि त्याच्या सुरक्षा पथक आणि चित्रपटगृह व्यवस्थापन याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. खालच्या कोर्टाने जामीन नाकारला आणि चौदा दिवसाची पोलीस कोठडी दिली आणि त्यानंतर उच्च न्यायालय तेलंगणा उच्च न्यायालयाने मात्र त्याचा जामीन स्वीकारला. या खातीर Allu Arjun सध्या कारागृहाच्या बाहेर आहे आणि यामध्येच आता मृत महिलेच्या पतीने त्याची तक्रार मागे घेणार असल्याचं सांगितल्यामुळे आता Allu Arjun सुटकेचा निश्वास सोडू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.